नमस्कार. Satara जावळी तालुका, जावळी तालुका, Satara तालुका, Satara शहर, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे भारतीय जनता पार्टीकडं उभा राहिले, तर यांची खूण आहे कमळ. सर्व कलाकारांना अध्यक्ष या नात्याने सर्वांना आवाहन करतो की सर्व कलाकारांनी मतदान कमळावर करावं. असं जावळीमधले कलाकार, Satara तालुक्यामधले कलाकार, Satara शहरातले कलाकार, आपल्याला कलाकारांना मानधन जे चालू झालेलं आहे हे भारतीय जनता पार्टीने केलेले पाच हजार रुपये आहेत. गरिबांसाठी ही खूप मोठी रक्कम आहे कलाकारांच्यासाठी. आणि हे होत असताना ज्यावेळेस राष्ट्रवादीचं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधले काँग्रेसमधले ज्यावेळेस सत्ता होती त्यावेळेस आपल्याला दीड ते दोन हजार रुपये मानधन देत होते. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर बी जे पीची सरकार आल्यानंतर आपल्याला पाच हजार रुपये कलाकारांना मानधन दिले. हे फक्त बी जे पीच करू शकते, भारतीय जनता पार्टीच करू शकते. आणि या कलाकारांना माझं आव्हान आहे की आपल्याला मदत करणाऱ्याला आपण मदत करायला पाहिजे. आणि या सर्व कलाकारांना मी एक आव्हान करतो की भरपूर मतांनी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना प्रचंड बहुमताने विजय करायचे आणि कलाकारांचे जे प्रश्न आहेत पुढचे ते आपल्याला मांडता येतील. Satara तालुक्यामधल्या फक्त Satara जिल्ह्यामधले सर्व कलाकार कलाकार आहेत. आज नाही म्हणले तरी तीस ते पस्तीस हजार कलाकार आहेत, पण या कलाकारांना आता जिल्ह्यामध्ये शंभर लोकांना फक्त मानधन मिळतं आणि शंभर लोकांना पहिले साठ लोकांना मिळत होते. पण चंद्रकांत दादानी ज्यावेळेस इथं होते दोन हजार सतरामध्ये, त्यावेळेस त्यांना मी एक प्रस्ताव दिला होता, त्यांनी तो प्रस्ताव मान्य केला आणि शंभर जणांना कलाकारांना मानधन चालू झालं. आत्ता शंभर जणांना पाच हजार प्रमाणे पैसे मिळतात नवीन नवीन कलाकारांना. आणि कलाकारांचे जे अपेक्षा आहे म्हणजे कुणाला इतकी कमजोर परिस्थिती आहे की औषधे गोळ्याचा जर विचार केला आपण, डायबिटीज शुगर याचं घरातला जर खर्च भागवायचा जरी म्हणलं तरी त्या पाच हजारामध्ये आत्ता व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. पण आमची एकच अपेक्षा Satara जिल्ह्यामधनं आहे, भारतीय जनता पार्टीचे Satara जिल्ह्यामध्ये जेवढेही उमेदवार आहेत तेवढे कलाकारांनी मतदान त्यांना करावं, एवढीच अध्यक्ष नात्याने एक मी घ्यावी देतो आणि बहुमताने आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कलाकार, आपले पदाधिकारी जे असतात संघटनेमधले ते सर्व, आणि मी भारतीय जनता पार्टीचा सांस्कृतिक कला आघाडी जिल्हा अध्यक्ष म्हणून युवराज सुद्धा मोहरकर मी आवाहन करतो सर्व कलाकारांना की Satara जिल्ह्यामधले सर्व कलाकारांनी मतदान भारतीय जनता पार्टीला करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.